नाशिकच्या द्वारका येथील काठे गल्ली बनकर चौकात राहणारे आदित्य सुनील नलावडे यांनी गेल्या चार वर्षांपासून गणपती सजावटीतून सामाजिक संदेश देण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. यंदा त्यांच्या घरातील गणेशोत्सवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचा देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यानं नागरिकांचं लक्ष वेधलं आहे. विशेष म्हणजे आदित्य नलावडे यांनी याआधी सफाई कामगारांसाठी न्याय मिळवण्यासाठी आझाद मैदान येथे धरणे आंदोलन केले होते. ते आंदोलन करून पण राज्यातील सफाई कामगारांना न्याय मिळत नाही व नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या राज्यकर्ते यांना प्रबोधन करून सर्व साफसफाई कामगार एकसारखेच काम करत असताना सर्वांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती. त्यांनी यावर्षीच्या सजावटीत सफाई कामगारांसाठी न्यायाच्या मागणीचा मुद्दा उपस्थित केला आहे. नलावडे यांनी महाराष्ट्र शासनाला विनंती केली आहे की लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार राज्यातील व गोरगरीब साफसफाई कामगारांना न्याय द्यावा व न्याय मिळावा. या गणपती सजावटीमुळे सामाजिक व नाशिक महापालिकेमध्ये असलेले घनकचरा व्यवस्थापन विभागात होत एकोणावीसशे सफाई कामगारांना पैकी नऊशे पन्नास सफाई कामगार गायब व एकाच एकाच फक्त नाशिक रोडमध्ये सर्व सफाई शेडवरील ए एस I घनकचरा व्यवस्थापन संचालक यांच्या आवडीचे महाराष्ट्र शासनाचा जी आरनुसार पदोन्नती नाही तर चंदा दो धंदा लो करू पद्धती पदोन्नती देत असल्या अन्यायाविरोधात नलावडे यांनी उठवलेला आवाज आता शहरभर चर्चेचा विषय बनलाय. नागरिकांमध्ये या मुद्द्याची व्यापक चर्चा होत असून नलावडे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक होत.
गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील आमच्या घरातील मी असा सुंदर असा देखावा बनवला आहे. गेल्या वेळेस मी राजभवन बनवलं होतं, तर यावेळी मी राष्ट्रपती भवन बनवलं आहे. तरी ह्यातून एकच संदेश मी या सरकारला देतो आहे की महाराष्ट्र सरकारने वारंवार सफाई कर्मचाऱ्यांचा प्रश्न मांडताना देखील महाराष्ट्रातील सफाई कामगारांकडे कुठल्या प्रकारे लक्ष दिलं जात नाही. तरी राज्यातील नरेंद्र मोदी साहेबांना व राज्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही जर आम्हाला कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून पदवी दिली, मग आम्हाला नोकरी देताना तुम्हाला जातीमध्ये भेदभाव काय, एका जातीला न्याय तर दुसऱ्या जातीला न्याय असं भेदभाव करू नये व सर्व जातींना समभाव. सफाई कामगार एकच जात असताना तुम्ही एका विशिष्ट जातीला न्याय देता, एका विशिष्ट जातीला न्याय देत नाही. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या काळात इलेक्शन आहे, इलेक्शन काळामुळेच आम्हाला सर्व सफाई कामगारांना वारसा हक्काने आमच्या लाड पागे शिफारशीनुसार आम्हाला नोकरी मिळावी, अन्यथा आम्हाला नोकरी न मिळाल्यास आम्ही सर्व सफाई कामगार येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार देखील टाकणार आहोत. आणि नाशिक महापालिकेचं वारंवार जो करप्ट आहे तो दाखवण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी देखील पत्रकार परिषद झाल्या होत्या, न्यूजला आम्ही डेकोरेशनच्या माध्यमातून न्यूज दिल्या होत्या, परंतु नाशिक महापालिकेची जैसी ती परिस्थिती अजून कायम आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक यांना वारंवार आम्ही निवेदन देऊन काही गोष्टी चुकीच्या घडत आहे निदर्शनात आणून देखील यांच्याकडून कुठल्या प्रकारे कारवाई होत नाही. नाशिक महापालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये एकोणावीसशे सफाई कामगार असताना एक नऊशे पन्नास सफाई कामगार हे कामावर नसतात. एका डिव्हिजनमध्ये कारवाई होती, पंचवटीत होती तर नाशिक रोडला होत नाही, नाशिक रोडला होती तर अशा अनेक असे प्रॉब्लेम आहे.
आणि जेवढे काही संचालक आहे, संचालकांच्या बरोबरचे जे काही अधिकारी वर्ग असतील यांची सगळ्यांची एकत्रित मिळून साखळी आहे आणि ही साखळी आयुक्त साहेब याच्यावरती काय उत्तर देणार नाशिक महापालिकेची, यांनी देखील आम्हाला सांगावे. आणि या राज्याच्या पंतप्रधान मोदी साहेबांना आमची विनंती आहे की आमच्या सफाई कामगारांना जर राज्यकर्ते लक्ष देत नाही तर आता तुम्हाला देखील विनंती की या राज्यातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी तुम्ही तुमच्या राज्यकर्त्यांना योग्य ती गाईडलाईन्स करून सर्व जाती धर्माच्या सफाई कामगारांना न्याय देण्यात.